उन्हाळा सीझन सुरू होताच आपण प्रत्येकजण अगदी वेगवेगळ्या प्रकाराचे अगदी छान नवनवीन प्रकारे आपण नेहमी रेसिपी थंड रेसिपी ट्राय करत असतो. तर आज मी तुमच्याकरिता अगदी खास अशी custard म्हणजे सेवई कस्टर्ड, फ्रूट कस्टर्ड अशी अगदी छान मिक्स रेसिपी घेऊन आली. बनवायला अगदी सोपी आहे आणि अगदी झटपट होणारी अगदी छान अशी रेसिपी. चला आपण अगदी सोप्या पद्धतीने परफेक्ट अशी घरच्या घरी सेवई कस्टर्ड फ्रूट कसे बनवायचं ते बघणार आहोत. सर्वप्रथम काय करणार आहोत, आपण शेवया भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथे एक पॅन गरम केला आहे, त्यामध्ये लगेचच आपण एक ते दीड चमचेभर तूप हे गरम करून घेणार. तुपाचं प्रमाण गरजेनुसार कमी जास्त केलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर इथे लगेचच मी पायनॅपल फ्लेवरच्या शेवया घेतल्या. इथे आपल्या नेहमीच्या साध्या म्हणजे प्लेन शेवईंचा प्लेन फ्लेवरच्या शेवईंचा वापर केला तरी काही हरकत नाही. यांना हलकंसं ब्राऊन कलर येईपर्यंत, सोनेरी कलर येईपर्यंत मंद आचेवरती छान आपण आता ह्या तुपामध्ये शेवया भाजून घेणार आहोत. अगदी एखाद्या मिनिटभरातच ह्या शेवया भाजून होतात, म्हणून अगदी कमी गॅसवरती यांना भाजून घ्या. त्यामुळे काय होईल, शेवई एकसारखी आणि एकदम छान अशी ती भाजून होते. तर एक मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट अशी आपली शेवई ही भाजून तयार झाली. त्यानंतर लगेच आपण आता दुसरी कढई घेतली. त्या कढईमध्ये बरोबर मी सहाशे ग्रॅम आता दूध हे टाकून घेतले. दुधाचं प्रमाण आपल्या गरजेनुसार कमी जास्ती आपण करून घेऊ शकतो. त्यानंतर लगेच मंद आचेवरती आता हे दूध आपण दोन ते तीन मिनटं छान फुल आचेवरती याला आपल्याला उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला हे दूध पटकन आटवेल आणि एकसारखं अगदी छान व्यवस्थित ते तयार होईल. तर ज्या सेवई सॉरी जी काही मलाई आली होती ती देखील मी यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली. आणि व्यव नंतरून लगेचच आपण काय करायचं, ज्या भाजून घेतलेल्या शेवया होत्या त्या यामध्ये टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार. फक्त दोन तीन मिनटंभर मी आता दूध हे उकळून घेतले. अगदी फुल क्रीम दूध वापरलं आहे. जर तुमच्याकडे गाईचं दूध असेल तर थोड्या वेळ जास्ती वेळ आटवून घ्या त्याला आणि त्यानंतरच आपण भाजून घेतलेल्या शेवया यामध्ये मिक्स करून घ्यायचे. शेवई मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा मी तीन मिनिटभर त्याला उकळून घेतले, म्हणजे आपली शेवई अगदी छान मऊसूत अशी शिजून तयार झाली. त्यानंतर लगेचच याच्यामध्ये आपण साखर घालून त्याला देखील व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. साखरेचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्ती, जर तुम्ही कमी गोड खात असाल तर कमी प्रमाणात घातली तरी काही हरकत नाही. शेवाईमध्ये आपण साखर घालून तिला व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता आपल्याला यामध्ये custard पावडर मिक्स करायचं आहे. त्यासाठी सर्वात प्रथम काय करायचं, custard पावडर आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायचं. एका वाटीमध्ये मी custard पावडर काढलं आहे. त्यानंतर त्यामध्ये कमीत कमी एक कपभर दूध घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. पाण्याचा वापर अजिबात करून घेऊ नका, दुधाचाच custard पावडरमध्ये वापर करून घ्या. ह्यामुळे काय होईल, आपलं जे मिश्रण बनवून घेतलं आहे आधी दुधाचं ते पातळ होणार नाही, पुन्हा आणखी तुम्हाला त्याला आटून घ्यावं लागेल. म्हणून custard पावडर मी व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करून घेतले. custard पावडर आपण सहाशे ग्रॅम दुधासाठी इथे मी मध्यम आकाराचे अडीच चमचे मी इथं custard पावडर वापरले. आपलं कुठल्याही फ्लेवरचा आपण इथं custard पावडर आवडीनुसार वापरून घेऊ शकतो.
लगेचच याच्यामध्ये आपण custard पावडर मिक्स करून घेणार आहोत. custard पावडर हे घातल्यानंतर त्याला पटकन व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि custard पावडर घालताना कधीही गॅसची फ्लेम ही कमी ठेवा, त्यामुळे आपल्या custard पावडरच्या घोटाळ्या ह्या होणार नाही. custard पावडरमुळे मिश्रण लगेचच घट्टसर होतं. तर ह्या पद्धतीने आपलं मिश्रण हे घट्ट झाल्यानंतर लगेचच गॅस हा बंद करून घ्या, नाही तर तुमचं मिश्रण हे जास्तीच घट्ट होऊ शकतं. तर अशा पद्धतीने आपण मिश्रण हे तयार करून घेतलं आहे. अगदी जास्ती पातळ देखील नाही आणि अगदी जास्ती घट्टसरही नाही. तर ते थोडंसं हलकंसं गार झालं आहे. त्यानंतर लई एक काचेचा बाऊल घेतला आहे किंवा कुठलाही बाऊल घ्या. त्यानंतर लगेच हे यामध्ये काढून घ्या. त्यामुळे काही कुकिंग प्रोसेस लगेच बंद होते आणि लगेच पूर्णपणे मी गार करून घेतले रूम टेम्परेचरला किंवा फ्रीजमध्ये आपण गार करून घेतलं तरी काही हरकत नाही. लगेच आपण ग्लास किंवा बाऊल घ्या आणि त्यामध्ये लगेच custard पावडरचं मिश्रण आपण दूध हे आधी काढून घेतले. त्यानंतर आपल्याकडे जे काही फ्रूट्स असतील किंवा आवडीनुसार आपण यामध्ये कुठल्याही प्रकारचे फ्रूट्स वापरले तरी काही हरकत नाही. इथे मी सर्वात प्रथम द्राक्षे घातले, लगेच बारीक चिरून घेतलेले केळी, बारीक चिरून घेतलेले ॲपल आणि आपण पहिलेच पायनॅपल फ्लेवरच्या शेवया वापरल्या आहे म्हणून इथे मी पायनॅपलचा वापर केलेला नाही. जर तुमचे प्लेन शेवया असतील तर अगदी आवर्जून पायनॅपल वापरा, त्यामुळे खूप छान अशी याला चवही येते. आपल्याला हवं तसं आपण याला डेकोरेशन करून घेऊ शकतो. पुन्हा आणखी आपण यामध्ये चेरी, काजू, बदाम आपल्याला हवे ते ड्रायफ्रूट्स आपण यामध्ये टाकून घेऊ शकतो. तुम्ही बघू शकाल अगदी छान असं थंडगार असं आपलं शेवई कस्टर्ड फ्रूट कस्टर्ड हे तयार झाले. अशाच पद्धतीने आपण डेकोरेशन करून घेऊ शकतो. यावरती मी पुन्हा आणखी चेरी देखील घातली. आपल्याला हवं तसं वेगवेगळ्या प्रकारे आपण याला फ्रूट्स वगैरे आणखी वेगळ्या पद्धतीने डेकोरेट करून घेऊ शकतो. तर आता आपले अगदी परफेक्ट असं अगदी सेपरेट पद्धतीने आपलं छान असं फ्रूट कस्टर्ड हे तयार झाले. डायरेक्टली देखील आपल्याजवळ जर अचानक खूप पाहुणे आले आणि आपल्याला custard भरपूर प्रमाणात बनवायचं आहे, त्यावेळेस काय करायचं, एकत्र आपण संपूर्ण फ्रूट टाकून घ्या. ते घातल्यानंतर लगेचच त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मिक्स करून झाल्यानंतर काय करायचं, अजिबात त्याला आपल्या रूम टेम्परेचरला राहू द्यायचं नाही. हे फ्रूट कस्टर्ड लगेच आपण फ्रीजमध्ये ठेवायचं. यामुळे काय होतं, जे काय आपले फ्रूट आहेत त्यांना अजिबात काळापणा येत नाही आणि आपलं custard हे अगदी छान चविष्ट तशाच्या तसं ते टिकून राहतं. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा.